आपल्या बीड जिल्ह्याला एक सुवर्ण संधी आलेली आहे. सात वर्षाच्या मुलामुलीपासून शंभर वर्षाच्या आजी आजोबापर्यंत प्रत्येक व्यक्तीला उपासक दीक्षा घेता येते. त्यामुळं जास्तीत जास्त भाविकांनी आता संतपीठाच्या उजव्या बाजूला इकडं उपासक दीक्षा स्टॉल लावलेला आहे.
मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम चोवीस तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, two D echo, X-ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क आपल्याच बीड शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
Akshay Shinde साहेब, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान, माननीय शिवाजी वराड साहेब, शारदा कोचिंग क्लासेस संचालक, गेवराई, माननीय जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना, माननीय सुनील सूर्यवंशी, सुनील पवार साहेब, माननीय रमेशदास वैष्णव साहेब, पीठ लेफ्टनंट कर्नल यांनी संतपीठाकडे यायचे.
माननीय अशोक शेठ लोढा यांनीही व संतपीठाकडे यायचं आहे. शहराध्यक्ष भाजप माननीय संतोषी बिदरकर साहेब, पीठ युवा निरीक्षक यांनीही संतपीठाकडे यायचं आहे. जय सियाराम.
बीड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर मुजाहिद यांचे ब्रेन केअर हॉस्पिटल व संकल्प व्यसनमुक्ती केंद्र आहे. येथे सर्व प्रकारच्या मानसिक आजारावर व व्यसनावर उपचार केले जातात. संपर्क खाजा कॉम्प्लेक्सच्या मागे, एकता नगर, जालना रोड, बीड.
मध्ये चार जानेवारी ते अठरा जानेवारी पर्यंत एक लाख एकाहत्तर हजार एकशे पन्नास रक्तदान या रामानंद संप्रदायाच्या वतीने ही सेवा करण्यात आली. रक्तकुपिकांचं संकलन करण्यात आलं. एवढंच नव्हे तर आपल्या रामानंद संप्रदायाच्या त्रेपन्न अँब्युलन्स विविध राष्ट्रीय महामार्गांवर कार्यरत आहेत आणि पन्नास हजारहून अधिक अपघातग्रस्तांचे प्राण या अँब्युलन्स उपक्रमाने वाचलेले आहेत. एवढंच नाही तर अवयवदान एकशे ऐंशी अवयवदान आणि एकशे ऐंशी देहदान आणि एकशे छत्तीस अवयवदान या संप्रदायाने जगद्गुरु श्रींच्या प्रेरणेने केलेलं आहे. आणि याचं जे कार्य आहे त्याची दखल महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे. शिक्षण आमच्या ज्ञानेशधाम रामानंद संप्रदायावतीने करण्यात येतं. सांगायला तर फार समाजसेवा आहेत.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.